तर मित्रांनो, हे आहे येड लागलं प्रेमाचं नावाची जी मालिका आहे आपली स्टार प्रवाहाची, या मालिकेचं BTS behand the सीन तुम्ही पाहतच असाल की आपली गणेश जयंती आपण साजरी करतो आणि त्याचा सिक्वेन्स आलेला आहे आणि या सिक्वेन्सचं BTS मी तुमच्यापर्यंत पोचवतो आहे. तर माझ्या omi production या यूट्यूब चॅनलला आपण जसं प्रेम आजवर करत आला आहात तसंच कराल. लाईक, शेअर, सबस्क्राईब तर तुम्ही करताच नेहमी, माझे व्हिडिओसुद्धा शेअर करता, त्याबद्दल खूप खूप आभार आणि धन्यवाद. मित्रांनो, असेच मी तुमची कायम एंटरटेनिंग करत राहीन, तुमची सेवा करत राहीन. खरंच मला माझ्या सबस्क्रायबरवर आणि व्ह्युअर्सवरती खूप गर्व आहे की जे मला कायम सपोर्ट करतात माझ्या व्हिडिओला, मला आणि माझ्यावरती सुद्धा खूप कलाकार म्हणून प्रेम करतात. तर मित्रांनो, असंच कायम माझ्यावरती, माझ्या चॅनलवरती प्रेम करत राहा. मी तुमची अशी छान छान सेवा करत जाईन. तर एक खूप छान असं गणपती चा जबरदस्त सीन आलेला आहे, तो तुम्ही टीव्हीवर पाहालच. टेलिकास्टनंतर मी हा माझ्या चॅनलवरती टेलिकास्ट करणार आहे. तर मित्रांनो, खूप सुंदर अशी मूर्ती आहे, बघतच आहात तुम्ही. आणि एवढं सुंदर शूटिंग झालं आहे, काय खूपच छान. आणि त्याच्यामध्ये काहीतरी शिकण्यासारखं नेहमी असतंच आमच्या मालिकेमध्ये. आणि आपली पंढरपूरच्या विठ्ठलाची मालिका असल्यामुळे तुमचं खास करून प्रेम आहे. आणि हे सगळे वारकरी बघा, हे पंढरपूरमधलं आपली जी मालिका आहे ही पंढरपूरच्या एका खूप छान अशा स्टोरी म्हणजे स्टोरी रायटिंग केलेली आहे. पंढरपुराच्या म्हणजे आता काय बोलू तुम्हाला, समजून घ्या तुम्ही, <laughs> शब्द काय सुचत नाही. तर त्याच्यामुळे खूप सुंदर अशी मूर्ती पाहताय तुम्ही. आणि साधंसं कसं कसं मला जसं जमतंय तसं मी BTS टाकत जातो. वेळ फार कमी असतो म्हणून एक छोटे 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 तुमच्यासाठी काय ना काय करत राहतो. तर असंच तुम्ही माझ्यावर जसं आत्तापर्यंत प्रेम करताय तसं करत राहालच. जास्त काय सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सारखं सारखं काय मी म्हणणार नाही. ते व्हिडिओ आवडला तर करतातच तुम्ही. अरे बघा, मी एक गाडीच्या बॅकग्राऊंडमधून एक छानसा एक सीन घेतला आहे, तो तुम्हाला आवडतो आहे काय पहा. हे बघा, आतून म्हणजे बाहेरून काचेतून, समोरच्या काचेतून एक बघा झूम केला आहे. राया आणि मंजिरी तिकडे त्यांचं एक डायलॉग आहे, ते बोलत आहेत तिकडे मस्त छानपैकी. आणि मी काय साध्या मोबाईलवरून मी शूटिंग करत असतो. माझं एवढंच म्हणणं आहे की जे चित्रपट आणि मालिका म्हणजे TV मालिका बघायला ज्यांना आवडतात, ज्यांना शूटिंग कसं होतं हे पाहायचं असतं आणि खूप त्यांना प्रश्न पडलेले असतात, जे मला भेटतात ते मला विचारतात, मग ते कसं झालं, तुम्ही कसं शूटिंग केलं. तर मग त्या माध्यमासाठी मी हे व्हिडिओ बनवत असतो. सगळ्यांपर्यंत पोचायला मला काय एवढा तरी वेळ नाही आहे, त्यामुळे तुम्ही समजू शकता की हे एक माध्यम आहे यूट्यूबचं, माझं चॅनलचं. त्याच्यामुळं मी छोटे छोटे व्हिडिओ बनवतो, त्याच्यातून मग जसा वेळ मिळेल तसं एडिटिंग करतो आणि मग तुमच्यापर्यंत पोचवत असतो. धन्यवाद. तर पाहत राहा omi production या यूट्यूब चॅनलवरती अलग अलग मी जे व्हिडिओ टाकतो ते. नाही म्हटलं तरी 900पेक्षा जास्त व्हिडिओ माझे या चॅनलवरती आहेतच. तुम्ही बघा, पूर्ण चॅनल सर्च करा, त्याच्या प्रोफाईलमध्ये जा, तिकडे लाईव्हच्या काही मी केलेल्या स्ट्रीमिंग आहेत, काही शॉर्ट्स बनवतो मी कॉमेडी, काही क्रिकेट लीग आता सध्या चालू आहेत त्याचे आहेत, काही सेलिब्रिटींचे बाईट्स आहेत, काही कॉमेडी व्हिडिओ आहेत. असं काय ना काय काय ना काय करत राहतो. तर मित्रांनो, खरंच मला खूप अभिमान वाटतो की मी हे तुमच्यापर्यंत पोचवतो आहे. ज्या लोकांना प्रश्न पडत असतो की शूटिंग कसं करतात, कसं होतं, काय होतं, शॉट कसला कसा घेतला जातो, त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे BTS आहे, behand the सीन. म्हणजे.